मला सांग गणेश कि कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराज हातावर तुरी आदिलशाच्या आदिल बर आदिलशाह न अफजल खानच्या हातावर तुरी दिल वा शिवाजी महाराजांना

कोणी कोणाच्या हातात तुरी दिल का औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश पाठवल मला तुरी लागते शिवाजी महाराजनं औरंगजेबच्या हातात तुरी घ्यायचं का महाराष्ट्राच्या हातात तुरी जाते म्हणून ते नवीन काय न्याल काय ना औरंगजेबला चांगलं वर वरण आवडत होतं मी वरण आवडत होतं होतं म्हणून तुरी गेल्याची शिवन महाराज औरंगजेब ना शिवाजी महाराजांच्या हातात तूर द्याल त्या कशासाठी दिल त्या त्यांच्याकडे जाता बर शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातावर कशाला औरंगजेबा पंढरा करता ना बुरारबाजीनं दिलेर खानचे द्याल त्या ना औरंगजेब न दिलेर खानचे द्याल त्या पुरंदर पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन युवराला असं शिवरायांना शु, कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला पाठवले तो जास्त तुटू तु, पडला होता ना सैनिकावर मग दिलेर खान त्याला खूप थक्क झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये मुगल, मुगल तुला जागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये ते शिवाजीची साईड सोड आमच्या साइटून ये ती म्हणे आम्ही तुमची चाकरी करत म्हणे मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती चालेल ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो